भारतीय संस्कृती व परंपरेनुसार महाराष्ट्रामध्ये गणपतीचा व गौरीचा सण फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि या सणाचे विशेष महत्त्व आहे. या सणामध्ये श्रावण महिन्यामध्येच ज्येष्ठा गौरीची स्थापना केली जाते. जास्त करून ब्राह्मण समाजामध्ये ज्येष्ठा गौरीची स्थापना शुक्रवारी करतात आणि श्रावण महिन्यामध्ये पहिल्या शुक्रवारी ही गौर याची प्रतिष्ठापना केली जाते. त्यासाठी मा पूर्वी मातीची मडकी आणत असत आणि त्यावर गौर लिहिली जायची आणि त्यानंतर त्याची स्थापना करायची आणि त्या गौरी मा मातीच्या मडक्यामध्ये तांदूळ, हळकुंड तसेच पैसे, हळदी कुंकवाच्या पुड्या घातल्या जायच्या आणि नंतर त्याची देव्हाऱ्यावर पूजा केली जायची आणि एक महिना संपूर्ण श्रावण महिना त्या गौरीची पूजा करत असत. त्याला ज्येष्ठा गौरी असं म्हणतात. आणि गणपती येण्या आल्यानंतर ज्या गौरी येतात त्याला कनिष्ठा गौरी असे म्हणतात आणि त्यासाठी ढाळ्याच्या गौरी शेतातून आणायच्या असतात, त्याला तेरडा असं म्हटलं जातं. आणि ह्या तेरड्याची जी झाडं आहेत ती आपण शेतातून आणून ती वाजत गाजत नदीवरून आणतात आणि त्याचवेळी कनिष्ठा गौरी ही जी लिहिलेली असते ती पण तिची पण पूजा केली जाते. आणि पूर्वी ह्या गौरी मातीच्या मडक्यावर लिहिल्या जायच्या, आता तांब्याचे तांबे घेतले जातात आणि त्यावर ह्या गौरी लिहिल्या जातात आणि त्याच्यावर गौरीचा मुखवटा देखील लिहिला जातो, रंगवला जातो. आणि अशा प्रकारे ह्या गौरी श्रावण महिन्यामध्ये बसतात आणि भाद्रपद महिन्यामध्ये ज्यावेळा गणपती येतो त्यावेळी ह्या गौरी आपल्या माहेरी जशा येतात तशा त्या आपल्या सासरी जातात. अशी ही परंपरा वर्षानुवर्षे महाराष्ट्रामध्ये चालत आलेली आहे आणि त्यानुसार ही ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणजे काय आहे ते आपण समजून घेणार आहोत.
शुक्रवारी अशा तांब्याच्या किंवा मातीच्या मडक्यावर रंगवून गौरी तयार केलेल्या असतात आणि पहिल्या शुक्रवारी ही गौर बसवायची असते. त्याच्याबरोबर त्या ज्योती ह्या ज्योती आहेत यांचा पण फोटो लावायचा असतो. मुलाबाळांच्या सुखासमाधानासाठी आणि आरोग्यासाठी हा फोटो लावायचा असतो आणि त्याच्याबरोबर ही ज्येष्ठा गौर बसवायची असते. त्याच्या आत गौरी ही आमची तांब्याची गौर आहे आणि त्याच्यावर पितळेच्या वाटीने नक्षीकाम केलेलं आहे आणि ह्याच्या आत तांदूळ, हळद, कुंकू, सुपारी, हळकुंड हळद हळकुंड, सुपारी, पैसा असं घातलेलं आहे. हे हळद कुंकवाच्या पुड्या, बांगड्या, सुपारी आणि पैसा असं घातलेलं आहे. आणि आता ह्याची चार शुक्रवार पूजा करतात आणि ज्या वेळेला गणपती येतो त्यावेळेला गौ गणपतीच्या बरोबर पाच खड्याची आणि तेरड्याची डहाळ्या घातलेली एक गौर आणि ही एक गौर अशी बस आघाडा आणि कापसाचे वस्त्र घालून गौरीची पूजा करायची. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्या पुरणाच्या आरत्या करून घरातल्या मुलाबाळांना आणि सगळ्यांना ओवाळायचं असतं, त्यांच्या सुखासाठी आणि समाधानासाठी आणि संतती चांगली निघावी म्हणून त्याच्यासाठी ओवाळायचं असते. असे चार शुक्रवार हे व्रत करायचं असतं. संध्याकाळी सुवासिन्यांना बोलवून फुटाणे, साखर फुटाणे फुटाणे आणि साखर आणि दुधा दूध प्यायला द्यायचं असतं, दूध साखर आणि त्यांची ओटी भरायची असते. ग गणपतीच्या वेळेला ही दुसरी गौरी येते, ज्येष्ठा आणि कनिष्ठा, आणि एक दुसरी आहे ती डहाळ्याची गौर आहे. ती तेरड्याची डहाळे त्याच्याबरोबर पाच चाफ्याची पानं घालून पाणवठ्यावरून ती गौर आणतात किंवा विहिरीवरून, नळावरून, कुठूनही जिथं सोयीचं असेल त्याप्रमाणे ती गौर आणतात. वाजत गाजत आणतात, लक्ष्मीची पावलं घरात काढतात आणि ह्या गौरीबरोबर दोरे घेतात ग ग गणपतीच्या ह्याच्यासाठी, गणपतीचे नवरा बायको मुलांसाठी म्हणून. आणि ते दुधात आणि हळद हळद आणि दुधात दूध साखरेत भिजून ह्यात ठेवतात. आणि मग तिसऱ्या दिवशी हे गौरीचे पूजन आणि जेवण झाल्यानंतर ते द दोरे काढून त्याला गाठी मारून गळ्यात घालतात आणि ह्या गौरीला सजवतात. नंतर वस्त्र वगैरे घालायचं आहे ह्याला.
आता गणपती आल्यानंतर या तिन्ही गौरी एकत्र ठेवण्यासाठी अशी सजावट करण्याची पद्धत आहे. इथे गणपती आल्यानंतर ज्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी ज ज्येष्ठा गौर असते तिची पण इथे प्रतिष्ठापना केली जाते आणि जी कनिष्ठा गौर आहे तिची पण प्रतिष्ठापना केली जाते व डहाळ्याची गौर आहे तिचीही प्रतिष्ठापना इथे केली जाते. आणि ही डहाळ्याची गौर वाजत गाजत नदीवरून किंवा पहा पाणवठ्यावरून आणतात आणि त्यामध्ये तांब्यामध्ये चाफ्याची पाने घालून त्यामध्ये तेरड्याचे ढाळे घातलेले असतात आणि वाजत गाजत ही गौर आणून आपल्या घरामध्ये तिचं स्वागत करतात. त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्या दिवशी रात्री आरती झाल्यानंतर ती गौर आपल्या घरी. बऱ्याचशा कुटुंबामध्ये या गौरीचे मुखवटे सजवून त्यांना साडी वगैरे नेसवून दागिने घालून या गौरी खूप छान सजवल्या जातात. त्यांच्यासमोर गौरीची गाणी म्हटली जातात, गौरीची आरती केली जाते आणि रात्री या गौरीची सर्व म महिला मिळून आरती करतात, तिथे खेळ खेळतात आणि त्यानंतर ती गौर आपल्या सासरी जाते आणि तिच्याबरोबर गणपती देखील जातात. आपण या पहिल्या भागामध्ये तांब्याच्या गौरी कशा लिहिल्या जातात व त्याची प्रतिष्ठापना कशी केली जाते हे पाहिले. दुसऱ्या भागामध्ये आपण ही डहाळ्याची गौर ही पाणवठ्यावरून कशी आणली जाते, तिचं घरात कसं स्वागत केलं जाते जातं आणि तिची पूजा कशी केली जाते व तिला नैवेद्य कसा दाखवला जातो हे आपण पाहणार आहोत. तर दुसऱ्या भागामध्ये आपण डहाळ्याची गौर घरामध्ये कशी आणली जाते याचं आपण आप आम्ही आपल्या आपणास माहिती देणार आहोत. आणि या सर्व माहितीसाठी आमचं V S K Paryatan हे चॅनल आपण सबस्क्राईब करा, त्यावर आपल्याला ही माहिती नक्की मिळेल. पुन्हा भेटूया दुसऱ्या भागामध्ये डहाळ्याची गौर कशी येते ते पाहण्यासाठी. त्यासाठी आपण आमचं चॅनल नेहमी पाहत राहा. त्यावरचे व्हिडिओ आपल्याला सर्व माहिती तसेच सर्व सणांची माहिती देत देत असतो. आणि असे हे चॅनल आपण पाहण्यास विसरू नका व शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.